तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम हटके आहे. आज एकदम ॲडव्हेंचर प्लॅन केला आहे मित्रांनो, पहिल्यांदाच प्लॅन करतोय असा. आपला हे जे मध्ये जे बेट दिसतंय ना, तर त्या बेटावर आपल्याला जायचं आहे आज मुक्काम करण्यासाठी. आजची रात्र आपल्याला पूर्ण तिथंच काढायची आहे मित्रांनो. आणि आपण टूप घेऊन आलोय आणि आपल्याबरोबर आज सध्या विक्रांत आहे आणि अजून एक मित्र आहे, टूप फुगवतोय. आणि ऑलराऊंडर अजय आपल्याला इथं सोडायला आले.
Jack Jack Sparrow. हो हो, नुसता ऊपर जाना है.
मित्रांनो, आपण लय लांबून प्रवास करत आलोय. आता आपण पोहोचू थोड्याच वेळात. एक जण मा पाठी मागच आहे अजून आपला. मित्रांनो, आपण आपल्या लोकेशनवर येऊन पोहोचलोय.
पाण्यापासून सांग.
आता आपण जेवण जेवण बनवायची तयारी करू. इकडे आता आपण शेवभाजी बनवणार आहे मित्रांनो. जस्ट आता मित्रांनो आपली सिंपल शेवभाजीची रेसिपी आहे. आता तेल तापत ठेवले मित्रांनो, कांदा टाकले आता तेलामध्ये,
करून टाकून घ्या.
मीठ, हळद, गरम मसाला, शेवभाजी मसाला.
दोन मित्र आमच्या
दरवेळेस काय ना काय विसरतोच टाकायला. आता लाल मिरची राहिली होती, हा लाल मिरची राहिली होती टाकायची, तर वरतूनच टाकली.
राहू बस का.
लेकिन
अब हमें समंदर का पानी पीना पड़ेगा. वो दूर क्या एजन्सी नव्हता ना, कणी घालीच नव्हती मग.
कवा नव्हतं. शेव, आहा मस्त. मित्रांनो राईसला बघा कसा शेप आले, पूर्ण जेवणाच्या ताटाचाच शेप आले. इकडं आपली शेवभाजी जबरदस्त दिसतीये. वा
याकच पानतुल बाजार.
मित्रांनो, आपल्या टेंट मध्ये आपण तीन जण आरामात झोपलोय. हे बघा किती जागा आहे, मोकळे मोकळे झोपलोय एकदम एकदम भरपूर प्रमाणात जागा आहे आपल्या टेंट मध्ये. तिघे जण एकदम आरामात झोपले. तर गुड नाईट मित्रांनो, सकाळीच भेटू आता.
पाखराला उशीर होऊन रे आला तर लगेच ती चांगलं जाणं
तर मित्रांनो, आपल्याला एवढे मासे मिळाले आहेत,
नाही समजत.
मरळ पण मिळाले एक, जबरदस्त मरळची साईज आहे, जबरदस्त साईज आहे, मरळ आहे मित्रांनो ही. आज सकाळच्या जेवणाचा कार्यक्रम झाला आपला. आता आपण मरळ बनवतोय, कटिंग करून आणली आहे. इथं कांदा आहे ना, बिना तेलाचाच भाजून घेतोय.
लांब चिरून घेतलेला कांदे, तेल,
आणि अशीच दार मारायची म्हणून जर रेसिपी चांगली बनवायची असेल तर.
टमाटे,
टोमॅटो.
कांदा आणि टमाटे जास्त प्रमाणात आहेत मित्रांनो. आता मीठ टाकून घेतलंय. मिठाने अजून पाणी सुटत. बस. हळद
मग घाटवा मग.
नाही काय चव नाही. लाल मिरची, बस. गरम मसाला.
ये सब करना पडेगा.
फायनल आता आपली फिश
घेऊ जरा.
चांगली पोहे फोर टू एक्स मध्ये घे रे. जरा आलं.
आता अजून कोण?
आता ठीक
अजून कोण ना?
आले. अरे काय झालं मित्रांनो, आपल्या माशाचं कालवण शिजलंय. आता जेवण करायचंय आपल्याला. आता आपली मच्छी उतरली, बघू शकता.
हा
इकडं भात. आता या जेवण करायला. जेवण घेतलंय एवढं. ये जेवण करायला.
ना.
मोबाईल पड. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. छोटासा म्हणजे भरपूर मोठा झाला. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटू नवीन व्हिडिओ मध्ये.